shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार, माझं नाव रेखा शिवाजी मराडे. मी पाबे बोमाळीची सी आर पी आहे. मी राहते टोकावड्यात. मी मोर्शी गावामध्ये कुरडूच्या भाजीची रेसिपी करण्यासाठी इथे आले आहे. ही अशा पद्धतीची कुरडूची भाजी असते. हिला शिजून घ्यावं लागते अगोदर, तर मी शिजून घेतलेली तिला, हा चिरून धुवून वगैरे शिजून घेतली तिला.
चिरून आदू
मग आता तुम्हाला मी कशी बनवायची तर तस त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. गॅस आपण थोडासा कमी लेवलवर ठेवायचा. थोडी कढई तापली की मग आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. भाजी थोडी असल्यामुळे तेलाचा वापर थोडा कमी करण्यात येतो.
आणि म्हणजे
तसंही रानभाज्यांमध्ये तेलाचा वापर कमी प्रमाणात केला जातो. तेल तापल्यावर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून परतून घेणार आहोत. तर या भाजीसाठी साहित्य लागणार आहे आलं पेस्ट, लसूण, लाल मिरची, मीठ, थोडंसं जिरं आणि कांदा आणि शेंगदाण्याचा कूट, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर तेल तापलं आहे, आपण याच्यात कांदा टाकून घेऊया. जेवढ्या प्रमाणात ही भाजी असेल त्या प्रमाणातच आपण साहित्य वापरायचं आहे. कांदा लाल होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. तर आपला हा कांदा आता लालसर झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, मग अशी सांगितल्याप्रमाणे लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट हे मिक्स करून घ्यायचे.
मीठ राहिलं ना?
हो, टाकलं, मीठ पण टाकलं, थोडंसं चवीनुसार मीठ. हे आपण सगळं एकजीव करून घ्यायचं.
एका प्लेटमध्ये काय मसाले लागतात काढून
कांदा परतताना व्यवस्थित मिरची वगैरे व्यवस्थित तळून घ्यायची, म्हणजे त्याची चव व्यवस्थित लागते भाजीची. हे परतताना गॅस कमी ठेवायचा, म्हणजे जळलं नाही पाहिजे म्हणून.
इथं म्हातारी आली भाजी
सगळ्यांनी एकातच केलं.
थोडं जीव झाल्यावर आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेली कुरडूची भाजी ती आपण याच्यात टाकणार आहोत.
घट्ट.
अशा प्रकारे आपण ही भाजी टाकली आणि ही आपण आता एकजीव करून घेणार आहोत.
कुठं आला
याच्यात आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट, आणि भाजीची चव जरा वेगळी लागते.
तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, ते
तसं ज्याला आवडते त्याने टाकावी, ज्याला नाही आवडत त्याने नाही टाकलं तरी चालतंय. तर ही अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे.
आता आपण पाणी
हम्म. ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही अशा प्रकारे आपली कुरडूची भाजी तयार झाली आहे. ही आपण आता कुरडूची भाजी बनवली आहे. तर हिचा उपयोग किडनी स्टोनसाठी, ज्या व्यक्तीला मुतखड्याचा त्रास आहे त्या व्यक्तीने आवर्जून ही भाजी खावी. ह्या भाजीपासून त्रास कमी होतो व्यक्तीला. आणि याच्यापासून ही भाजी ज्यांचं असं पोट वगैरे दुखतं तर ती ही भाजी जर खाल्ली तर कमी प्रमाण म्हणजे पोट दुखायचं कमी प्रमाण होतं. ह्या भाजीचे हे फायदे आहेत. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही भाजी आवर्जून करून पहा आणि कशी लागते ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमचा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.